प्रफुल्ल पटेल यांच्या चांगल्या आणि वाईट कुंडल्या माझ्याकडे आहेत नाना पटोले यांची माहिती त्यांच्याकडे काय कुंडल्या आहेत ते माहिती नाही परंतु प्रफुल पटेल यांच्या चांगल्या आणि वाईट कुंडल्या माझ्याकडे आहेत त्यांनी सुरुवात करावी आमच्याकडे पण त्यांच्या कुंडल्या आहेत भंडारा गोंदिया जिल्ह्यात राष्ट्रवादी आणि भाजपा नंबर एक ची पार्टी असते तर प्रफुल्ल पटेल हे राज्यसभेवर कशाला निवडून गेले असते त्यांनी मैदानात यायला हवं होतं खरं पाहिलं तर ते राज्यसभेवर निवडून गेलेत कारण त्यांना माहिती आहे की भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये भाजपा आणि राष्ट्रवादीची ताकद उरलेली नाही म्हणून ते राज्यसभेमध्ये निवडून गेलेत निवडणुकीमध्ये सर्वांनाच माहिती होईल की भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये काँग्रेस हीच खरी ताकद असल्याचं दिसून येईल पक्षाने आदेश दिला तर त्याचं पालन करण्यात येईल आता त्यांच्याजवळ जो कुठली कुंडली आहे मला माहिती नाही पण प्रफुल्ल पटेल यांची आमच्या चांगली आणि वाईट दोन्ही कुंडल्या त्यांच्या आमच्याकडे आहेत ज्यावेळेस कुंडलीचा प्रश्न येईल काढायचा प्रश्न येईल त्यावेळेस सुरुवात त्यांनी करावी आमच्याजवळ पण भरपूर कुंडल्या आहेत आता निवडणूक आहेतच त्यांच्या बोलण्यामध्ये असतात तर ते राज्यसभेत गेले नसतात इकडे मैदानात आले असते खरं तर राज्यसभेमध्ये जाऊन त्यांनी हे सांगितलं की इथं भाजपही नाही नाही तर राष्ट्रवादीही नाही हे त्यांनी त्यांच्या कृतीमधून सांगितलेलं आहे त्यामुळे त्यांच्या या घोषणेला भंडारा गोंदिया जिल्ह्याची जनता भीक पण टाकणार नाही आणि निकालामध्ये काँग्रेसचा आणि महाविकास आघाडीचाच सा उमेदवार मिळून आपल्याला येईल हे चित्र आपल्याला भंडारा गोंदियात पाहायला मिळणार